हां, हॅलो, नमस्कार सर.
हा बोला.
हा सर, सर तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये जो अंदाज दिला होता तर तो अगदी परफेक्ट ठरला.
आज
त्यानुसार भ- भरपूर भागांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊसही झाला. पण मग आज आहे वीस ऑगस्ट, तर मग आजचा हवामान अंदाज कसा राहील?
तर आज आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर सर्वप्रथम काय करू आपण, मुंबई आणि पुणे काय झालं आणि कोल्हापूर या भागामध्ये काय झालं की त्यांचं जनजीवन विस्कळीत झालंय.
हं, हं,
तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी देऊ.
हं,
आजच्या दिवस म्हणजे आजच्या दिवस म्हणजे आज वीस तारखेपर्यंत तुमच्या तिकडं मुसळधार पाऊस आहे, पण उद्यापासून मात्र तुमचा पावसाचा जोर ओसरणार आहे.
हं,
म्हणून मुंबई, पुणे, नाशिक आणि कोल्हापूरसाठी आनंदाची बातमी.
हं,
कारण की ना आता तिकडचा पावसाचा जोर ओसरणार आहे ना, लोक भयभीत झाले तर आणखीन पाऊस किती चालतो म्हणून. तर त्याच्यानंतर आता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगायचं की राज्यामध्ये म्हणजे आणखीन उद्यापासून एकवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत जवळपास बारा तेरा जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे.
हं,
तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमचं अहिल्यानगर एक येते, त्याच्यानंतर इथं पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन तालुका, त्याच्यानंतर इकडं सांगली जिल्हा, त्याच्यानंतर सांगली जिल्हा पूर्ण, सोलापूर जिल्हा पूर्ण, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा पूर्ण, बीड जिल्हा पूर्ण, परभणी जिल्हा पूर्ण, लातूर जिल्हा पूर्ण, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ आणि परभणी जिल्हा आणि जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये मात्र सूर्यदर्शन होणार आहे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंत चांगलं म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून ह्या लक्षात यायचं.
हं, हं, हं,
पण राज्यात काय झालं की आणखीन हे पाऊस चालू असताना राज्यात आणखीन काही भागात मात्र एकवीस ऑगस्ट वीस, एकवीस, बावीसच्या दरम्यान तीन दिवस आणखीन काही भागात पाऊस चालू राहणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, घाटाच्या खाली नांदो नांदो नांदुरा तालुका, त्याच्यानंतर इकडं अकोट, अकोला जिल्हा, त्याच्यानंतर शेगाव, खामगाव, तसंच त्याच्यानंतर ते पट्टा पुढं तसंच त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर अमरावती, अचलपूर, परतवाडा, ते तसा पट्टा तिकडं वर्ध्याकडे जाणार आहे, वर्धा, शेलबाजाला, कारंजा, तसंच तिकडं नागपूरपर्यंत ह्या पट्ट्यात मात्र पाऊस वीस, एकवीस, बावीस तीन दिवस राहणारच आहे आणखी.
हं. हो तरी आत्ताच तुम्ही जे जिल्हे सांगितले नाशिक वगैरे, तर तीन दिवस पाऊस आहे, तर त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
आता हे जे मुंबई, नाशिक तिकडं मात्र चांगला मुसळधारच पाऊस पडणार आहे तिकडे, मुंबई, नाशिक, पुणे.
हं. हो, ठीक आहे सर.
हो
आणि आपल्या भागामध्ये तुम्ही उद्यापासून सूर्यदर्शन सांगितलंय, तर ते म्हणजे सूर्यदर्शन पूर्णपणे असणार आहे की थोड्याफार प्रमाणात पाऊस पण येईल?
नाही, काय होणार आहे, थोडं सूर्यदर्शन होईल आणि लगेच थोडं आभाळ येईल, एकदम काय होतं संपूर्ण क्लाउड. पण बावीसच्या नंतर मग चांगलं होईल, क्लिअर होईल, चांगलं चांगलं असं कडक ऊन पडलेलं दिसेल बावीस तेवीसला.
हो चालेल, ठीक आहे सर. तर योग्य वेळेत योग्य माहिती देता आमच्या शेतकरी बांधवांना, त्याबद्दल धन्यवाद.
शेतकऱ्याला म्हणा आता ह्या तीन चार दिवसामध्ये कामं करून घ्या म्हणायचं पंचवीस तारखेपर्यंत.
हो. हो, ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद सर.